नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर मी 7 डेज Workshop स्टार्ट केलं होतं. तर आज म्हणजे माझ्या अशा 3 बॅच होत्या. श्रीकृष्ण गार्डनचा Workshop संपलेला आहे, रेणुका नगरीचंही संपलेला आहे. आजचा लास्ट दिवस आहे वर्कशॉपचा. रामदास नगर आणि गोकुळ नगर इथले 2 कॉलनीतल्या महिला आहेत आणि त्यांचा आज लास्ट डे आहे, म्हणून हे छोटासा व्लॉग आहे, सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. या वर्कशॉपमध्ये स्पेशल स्टेप शिकवलेले आहेत, बेसिक आणि ॲडव्हान्स, तेही तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. माझ्या सगळ्या नवीन मैत्रिणी तुमच्याशी तुम्हाला दाखवणार आहे, त्यांची ओळख करून देणार आहे. तर चला मग चलूया. तर दरवेळेसप्रमाणे आजही मी लवकर आलेली आहे आणि मला वाटते ह्या ताई पण लवकर आलेल्या आहेत. अजून कुणीच नाही आलेलं, 20-25 लेडीज आहेत पण त्यापैकी कुणीच नाही आलं. अजून 5:15 वाजलेले आहेत आणि मला वाटते थोड्या वेळानंतर पाऊसही पडणार आहे. तर सगळ्यांनी बाकीच्या ज्या उरलेल्या आहेत त्यांनी छत्री घेऊन या. आपण छत्री घेऊन गरबा खेळणार आहोत आज.
ब्लॉग बनव की ग मोठा जरा.
येस येस ये. तर आमच्या सर्व लेडीजचा हे म्हणजे आपल्याकडे काय म्हणतात त्याला, बुट्टी के बाल खाण्याचा मूड झालेला आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि हे खाल्ल्यानंतर आम्ही खरं तर 5 वाजता प्रॅक्टिस करण्यासाठी थांबलेलो इथं आलोत, पण 5:30 वाजता ह्या सगळ्या जणी आल्या. त्यानंतर आम्ही रील्स काढल्या. रील्स काढल्यानंतर मला वाटतं 6 वाजलेत. आता 6 वाजले. आता हे खाण्यासाठी आम्हाला जवळजवळ 15 मिनिटं लागणार आहेत आणि त्यानंतर प्रॅक्टिस. बरं बरं, मला तुम्हा सर्वांना एक कोडं विचारायचं आहे. एक महिला एका तासामध्ये 50 पोळ्या करते. एक महिला एका तासामध्ये 50 पोळ्या करत आहे, तर 3 महिला एका तासामध्ये किती पोळ्या करतील?
एकही नाही, त्या गप्पा मारत बसतात.
हे उत्तर आहे. एक महिला कितीही काम करू शकते, पण जर इतक्या लेडीज मिळाल्या तर त्यात एकही पोळी होणार नाही. जसं आपण 5ला आलो, 5 वाजल्यापासून एकदाही प्रॅक्टिस झालेली नाहीये आमची, आम्ही फक्त गप्पा केलेल्या आहेत. तर असं आम्ही आमच्या गरबाला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच मैत्रिणी अजून यायच्या बाकी आहेत, पण ज्या सर्वात आधी आलेल्या आहेत त्यांना फार बोर होत होतं, कारण सगळ्यांना तयार होऊन यायचं होतं. आमच्या वर्कशॉपला 7 दिवस संपलेले आहेत आणि हा 8वा दिवस आहे. हा दिवस आम्ही स्पेशल घेतलेला आहे. सर्वांनी तयार होऊन यायचे आणि व्हिडिओ काढणार आहे असं सांगितलं होतं, म्हणून सर्वजणी असं छान छान तयार झालेले आहेत. कारण या टायमिंग बॅचचा असा टायमिंग होता की 8 ते 10 असा होता. मग रोज मी 8ला यायचे आणि 10 वाजेपर्यंत आम्ही शिकायचो. पण सर्व व्हिडिओ अंधारात झालेले, बरोबर कुणी दिसत नव्हतं, म्हणून आजच्या दिवशी स्पेशल तयार होऊन आलेल्या आहेत माझ्या मैत्रिणी. छान छान तयार झालेले आहेत आणि मुद्दाम हा व्हिडिओ केलेला आहे. आजचा व्लॉग करण्यासाठी सगळ्याजणी छान छान तयार झाल्या आणि अजून मैत्रिणी आहेत ज्या नंतर ॲड होतील, कारण बराच उशीर झालेला आहे. आपला इंडियन टायमिंग म्हणजे 5ला बोलवलेलं सगळ्यांना, 6:30 वाजले तरी कुणी नव्हतं आलं. हळूहळू आल्या मैत्रिणी की लगेच सुरुवात केली आणि छान छान ही छोटीशी परी माझी सगळ्यात छोटी स्टुडंट आहे. आणि असं करत आम्ही आमच्या Workshop इथे संपवलेला आहे. सगळ्यांनी आनंदात मज्जा करत 7 दिवस संपवले. आणि खरं तर हा व्लॉग खूप उशिरा टाकते कारण थोडंसं वेळ नव्हता. नवरात्रीमध्ये बरेचसे कामं होते, त्यानंतर गणपती झालं की नवरात्र, नवरात्र झाली की आता दिवाळी, आणि दिवाळीमध्ये हा व्लॉग टाकते. खरं तर खरंच उशीर झाला आहे, पण तरीही सगळ्यांची खूप आठवण येत होती, खूप मिस करत होते हा व्लॉग करताना, कारण नवरात्रीचे हे एक महिना कुठे जातो कळत नाही. या वर्कशॉपमध्ये नवीन नवीन मैत्रिणी होतात, छान वाटतं. आणि आपल्या सर्व महिला मैत्रिणींचा आवडीचा सण म्हणजे आपली नवरात्र, कारण या नवरात्रीमध्ये भरपूर आपण देवीला प्रसन्न करण्यासाठी गरबा दांडिया खेळतो, छान रोजच नवीन ड्रेसिंग करतो, देव्यांना बघायला जातो, घरची धावपळ सगळं करत करत सगळं मॅनेज करत करत हे Workshop ते खरंच खूप छान वाटतं जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ काढतो आणि काहीतरी नवीन करतो. आणि प्रत्येकाने केलंच पाहिजे, वेळ काढून थोडासा तरी स्वतःला द्यायलाच पाहिजे. आणि अशा माझ्या मैत्रिणी ह्या दरवर्षी माझ्या वर्कशॉपमध्ये ॲडमिशन घेतात, छान स्वतःला वेळ देतात, एन्जॉय करतात. तेवढे 2 तास घरचा व्याप थोडासा साईडला काढून इथे थोडंसं हसतात, खेळतात, गप्पा करतात आणि आम्हालाही छान वाटतं, मलाही खूप छान वाटतं की नवीन मैत्रिणी आल्या.
पूजाने गरबा खूप छान शिकवलेला आहे, स्टेप बाय स्टेप व्यवस्थित समजून सांगितलेला आहे. एवढा सुंदर शिकवलेला, कधी आम्ही गरबा खेळलेला नाही, पण तिच्यामुळं खूप छान गरबा आम्हाला येऊ लागलेला आहे. Thank you so much Pooja.
Garba workshop Pooja मॅमने घेतल्यामुळे आम्हाला गरबा शिकण्यामध्ये इंटरेस्ट आला आणि वेट पण लॉस होते, त्यामुळे सगळ्यांनी गरबा करायलाच पाहिजे. पूजा मॅमने इतका चांगल्या प्रकारे गरबा शिकवला आहे. आम्ही 2 दिवसामध्ये येऊन कव्हर केला मॅमनं. Thank you ma'am.
पूजाकडं मी पाठवल्या गरबा शिकायला. पूजानं 2-3 दिवसात शिकवला माझ्या सुनायला. लय छान घरी पण करायला त्या पूजा इतक्या छान त्यानं शिकला ना लय. बोला ग.
घरी स्वयंपाक करत करत करायला का?
काहीच नाही बघ, माझ्या सुनायला मी कशी अशी पाठवते ना, कुठं नाही म्हणत नाही. हा.
आदर्श सासूबाई, आदर्श सासूबाई.
बोल. नाही, बोल नाही, बोल.
कसं वाटलं या 6-7 दिवसामध्ये?
हा, किती नाही छान वाटलं.
स्टेप पण एकदम ट्रेंडिंग होत्या सगळ्या, खूप छान वाटलं.
नाही, छान शिकवला. ते आली बी लई छान आली.
हा, अवघड नाही.
पूजा मॅडम नमस्कार, मी सिंधू विश्वनाथ शिंदे आणि पूजा मॅडमनी आज 7 दिवस, सॉरी, 8 दिवस झाले एवढा छान गरबा शिकवला की त्यांनी स्टेप बाय स्टेप एवढ्या सुंदर घेतल्या, रिपीट रिपीट घेऊन पण आमची एवढी सुंदर प्रॅक्टिस घेतली, जेणेकरून पाऊस असताना त्यांनी सुद्धा छत्री घेऊन किंवा मंदिरामध्ये सुद्धा त्यांनी आमची प्रॅक्टिस घेतली. मी कधीही डान्स शिकला नव्हता, माझी ड्युटी घर आणि नवरा एवढंच होतं, पण पूजा मॅडमनी मला मेसेज टाकला आणि ह्या कारणास्तव मी गरबा करायला शिकले आणि गरबा शिकल्यामुळे माझ्या शरीराची हालचाल सुरू झाली. Thank you Pooja madam, मी तुमचे धन्यवाद मानते. असंच गरबा ज्यावेळेस असेल त्यावेळेस मला तुम्ही आव्हान करू शकता आणि मी तुमच्या डान्स गरबाला येऊ शकते, ही माझी विनंती. Thank you.
आणि लगेच 2 मिनटं आराम केल्यानंतर सर्वांनी परत राऊंड केला. राऊंडमधली ही सर्वांच्या आवडीची स्टेप होती ठुमक ठुमक, कारण सध्याला ट्रेंडिंग रील चालू आहे. सगळ्यांच्या स्टेटसला, यूट्यूब, इंस्टाग्राम वगैरे सगळीकडे हेच गाणं दिसते आणि म्हणून ही ट्रेंडिंग रीलवर आम्ही आमच्या स्टेप्स इथे बसवलेल्या आहेत. आणि खरंच महिलांना सगळ्यांना खूप आवडली ही स्टेप. थोडीशी सायलेंट आहे, सायलेंटपासून फास्ट म्हणजे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आम्ही सगळ्या स्टेप इथे केल्या, सगळ्यांची प्रॅक्टिस केली. आणि बाबा कुणीही विसरू नका, कारण आपल्याला ही नवरात्रीमध्ये करायचं आहे आणि विसरत असेल तर लगेच व्हिडिओ बघा किंवा विचारा आणि करत राहा असं म्हणत आम्ही या सगळ्या जेवढ्या आम्ही 7 दिवस शिकलो त्याची प्रॅक्टिस केली, मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही बऱ्याचशा रील काढल्या, सगळ्यांनी सोबत फोटो काढले, कारण आता पुढच्या वर्षीच भेटायचे. तसं तर थोड्याफार एखाद दोन महिलांना भेट होतीच, पण सगळ्यांना भेटणं शक्य नाही, म्हणून आता लगेच पुढच्या वर्षी एक वर्ष थांबायचं आहे असं म्हणत आम्ही खूप सारे फोटो काढल्या, रील काढल्या, हसलो, खेळलो आणि असं बाय केलं आम्ही सर्वांनी एकमेकींना हसत हसत. तर चला मग आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. टाटा.